हाय मित्रांनो, 6 वाजून 17 मिनटं झाल्यात आणि आमचा छोट्या नवीन कपडे घालून आलाय. गणपतीचं विसर्जन आहे त्यामुळं. छोट्या आमचा कसं काय दिसतोय बघा, चिकना बाण नुसतं. आणि आमच्या अंकी बघा, हो का. आमच्या अंकीने शेंडी बांधली वर. कोणी बांधली की पिले? आमचं पिल्याने बांधली. हे आमच्या रोपाचं आज खुरपण झालंय मित्रांनो. इथलं बायांनी स्वच्छ केलंय. हो, दिसतंय का तुम्हाला काँग्रेस? आता गायब करून टाकला काँग्रेस बायांनी. खाल्लं बी मस्तपैकी केलंय. हा, नाल्यात गुराखंड आताच बांधल्यात गुरांना. हो का, चाललं तिकडे. अनुभवच्या गाया बांधल्यात मस्तपैकी. आमचं जरा आदो नटवर झुंझुनवालाचं दुखतंय थोडं. होय अंकू? नाही, मग आज आमचा जरा जातोय, 2-3 दिवस झालं दवाखान्यात. बरं वाटतंय त्याला आता जरा. गणपती बाप्पाकडे आलोय आम्ही. गँग हो का, आम्ही तिघ जण. मी खाल्लं रोपाचा नजारा दावतो तुम्हाला जरा. काय विषय केलाय बाबा आज. गायपासून लांब जात जावं रे बा. ही मारती गाय मित्रांनो पोरांना. आकालाय मारतीन, आकालाय मारतीन अंकू.
मारलेलं.
छोट्या छोट्या, अगरबत्ती लाव, आगाडा लाव. हा, आण आण जाऊ. आज शेवटचा दिवस आहे. पोरांना आनंद एवढाच आजचा दिवसाचा. आज आमचा गणपती पडणार आहे पद्धतशीररित्या. मी काळा जरी दिसत असलो तरी मला माझा कलर प्रिय आहे. आणि आता तुम्हाला खाल्लं बी दर्शन देतो. खाल्लं रब झालंय पिवळं, त्यातली घाण निघाल्यावर किती भारी दिसते बघा तुम्ही फक्त एकदा. घाणीने गवात घाण होतं, लय गवात घाण करते. फवारलं होत तरी तसली घाण लय गावात सुगं लय गावात होतं. काय सांगावं तुम्हाला, जळच नाही. वरल्यात तरी एवढं तेवढं जळलं होतं, पण ह्याच्यात तर काय जळलं नाही. हो का बघा, स्वच्छ मच्छ केलंय बायांनी डायरेक्ट. 13 बाया होत्या, 13 बायांनी दुरळाच करून टाकलाय. इथलं दोन्ही रोप मला वाटतंय इथलं खाल्लं आणि वरलं करून बायांनी तुरीतलं गावात काढलं वरच्या साईडचं, ती बी जीवा आलतं, तिथलं बी काम ओके मध्ये झाले. हो का, गवताचं गठुडं बघ केवढं टाकलं आणून, खाल्ल्या कडेला टाकलं आणि वरच्या कडेला टाकलं. असं मस्तपैकी झाले आपल्याला खटाखट टाकाटकमध्ये. आता ह्या रानाला रोटर मारायचं नियोजन ठरलंय. म्हणले आता ही ढेकळं आता कसलं निघालंय, म्हणलं ह्याने सारं कसं पडायचं. मग आता उद्या रोटर मारायचं आहे मस्तपैकी. मग काम झालंच. एकदा रोटर मारला की आपलं सारं सोडवलं की ओके.
हाय मित्रांनो, आजचं नियोजन. आज आमच्या वाघदरे पाहुण्याची गेलतो पाळी घालायला. 2-2.5 तास होतो तिकडंच दुपारी. परत घरी आलो, म्हणलं मोबाईलला चार्जिंग लावा. तेवढ्यात लाईट गेली, ती लाईन फॉल्ट होता. आता मगाशी लाईट आली, नाही तर लाईटच नव्हती, लाईट गेली ती. आता मगाशी लाईट आली, मग चार्जिंग केला थोडा. वरनं येडा हाणून आलो रानातनं. तिकडून येताना व्हिडिओ काढायचं होतं, पण काय झालं, आमची गुरं आलती इथं जवळ. त्यामुळं कसं आहे, जरा धावपळ करतात ते गुरं बारकी, त्यात गँग आहे, त्यामुळे म्हणलं आलो पटकून, मग नाही व्हिडिओ काढला. हाय वरचं बरंच काढलं, तुम्हाला उद्या दावीन मी सकाळनं. <coughs> मी उद्या सकाळी मोटर चालू करायला रोज जातो ना वर, मग दावीन तुम्हाला, काय अडचण नाही. आणि <coughs> मित्रांनो, असं झालंय, मी आता एकदम टकाटकमध्ये झालोय जरा, आज भारी वाटतंय, काय अडचण नाही. आणि हो काय असं झालंय, मगाशी एका 4, 4, 3 आणि 4च्या दरम्यान शितोडा आलता एक. येतंय पण लय प्रमाणात नाही येत, थोड्या प्रमाणात येतोय पाऊस. आला तरी शितोडाच टाईप येते आणि जाते निघून. हो का, असं हे असं खरवट टाईप असं झालंय वर, हो का असं झालंय. आणि मित्रांनो, आज दिवसभराचं हीच केलंय, बाकीचं काय नाही धंदा केला. तुम्हाला सांगितलंय ती. आवा मला तर वाटलं बायांना इथलंच होतंय का नाही काय माहिती, इतकं रोपात गावात होतं. बाया तरी चेरला झालं, खाल्लं वरलं, मग बायावर गेल्या एक तासभर. तासभर गेलं तरी तिथलं ओके काम झालं. आपल्याला काय थोड्या वेळासाठीच पाहिजे होतं. नुसतं बिचीतलं तर काढायचं होतं. मग तुरीच्या दोन्ही दोन तुरीच्या लाईनीच्या मधलं गावात काँग्रेस होता, बाकीच नव्हतं काय. आणि ते बी बांध फोडल्यामुळे तिथं जास्त झालं जरा. त्याच वर्षी बांध फोडला ना ती जरा. <coughs> हाय मित्रांनो असं. आणि बाकीचं काय नाही. आणि दुपारा तुम्हाला सकाळी ते मोटरचा किस्सा सांगितला, ते आलं पोरग. काय झालं मित्रांनो, माझ्याकडनं मिस्टेक झाली. मधली एक फ्यूज गेली. ती काय होतंय, ते फळीला मागं खिळं मारल्यात का फ्यूजातलं, ती डायरेक्ट वडली फ्यूज, फ्यूज फेस फेस बसती त्यात. वडलं की डायरेक्ट उपसून निघायचं. पण मी कडेची एक फ्यूज उपसून बघितली, म्हणलं गेलं नाही म्हणल्यावर टाटर पडायचा. रिले वाढवल्यामुळे नुसतं टाटर पडायचा. आईला म्हणलं 5 मिनटं झाले की मोटर कसं काय बंद पडते बाबा. मग बाह्याला फोन केला, बाह्या आला, त्याने बघितलं, ते म्हणला फ्यूज गेली. आणि तसलं त्याच्यापाशी घड्याळ एवढं एवढं तर चेक होतं ना लगेच. मग त्याने चेक फिक केलं आणि झाली मग चालू. कसं आहे मित्रांनो, असा विषय आहे, बाकीचं काही नाही. अहो हां, मी चौक पडलो होतो ना सकाळी राव. काय नाही मित्रांनो, असंच चाललंय रोजचं धंदा रोज. काय तुम्हाला हेच तर रोजचं सांगण्याचा प्रयत्न असतो आपला, संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. काय विषय झाला, संध्याकाळी मी दिवसभरात सांगतो. मग काय सकाळी जरी सांगितलं असलं सकाळच्या भागात तरी समजून घ्या, आता नवीन काय सांगितलं असलं तरी ऐकून घ्या. ही भावना ठेवा फक्त, बाकीचं काय नाही. तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न असतो आपला, बाकीचं काही नसतं. अहो, आणि आमच्या गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस, तुम्हाला म्हणलं तसं 9 वाजता आमचे बाप्पा जाणार आहेत आणि ओकेमध्ये. आणि आम्हाला गणपती गेल्यावर वाईट वाटणार आहे, कारण की आम्हाला रोज 10 दिवस झालं, 9-10 दिवस झालं सवय लागली होती. दिवस मावळा गणपतीपाशी यायचं, गाणी फिणी लावायची, बसायचं फिसायचं, सवय लागली होती. पण ते आता सवय मोडणार आहे. आजचीच तर रात्र, उद्या विषय संपला. असा आहे मित्रांनो विषय. आणि चला, आबा आलेत आताच गुरावून, चहा पी पिते जरा मस्तपैकी टकाटक खटाखटमध्ये. आणि चहा पिलं की मग बसते निवांत खुर्ची, मोबाईल बघत. काय करायचं दुसरं काम तरी. हिरवळ गुरं पळापळी करतात मित्रांनो लय. आणि काय नाही, असंच चाललंय रगडत रगडत रोजचं रोज. हो, तुम्हाला उद्याचं नियोजन उद्याच्या भागात सकाळनं सांगेन मी. उद्या रोटर तर फिक्स यायचं आहे. रोटरला बी धावतो कसं काय रान होतंय काय. हो, सगळं धावण्याचा प्रयत्न राहीन आपला शेवटपतोर. आणि काय नाही मित्रांनो, छोट्या ती काहीतरी करते वाटतं गणपतीपाशी. त्यांना अगरबत्ती नागाड लावायला लावलं, ती लावित असते बहुतेक. आणि काय विशेष नाही. अनभावचा त्यांचा बी उडीत अंगणातला भरून काढला मगाशी, त्यांना लागलो खणीभर मदत करू. आणि आहे असं नियोजन. अहो, बरीच कामं होती, पार पाडल्यात. रोज येणारे पार पाडी चालायचं, बाकीचं काय नाही. आज कल देखा जाएगा, आज का कल नहीं, आज के आज ही देखा जाएगा, असे.
आणि मित्रांनो, आमचा छेबा आला इकडे तो. वो देखो, इधर आ रहा है. आणि जाईन तो बी महागारी. आता कायला आला काय माहीत, काहीतरी कामानिमित्त आला असेल. आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो पद्धतशीररित्या मी व्हिडिओ करतो एंड. भेटू सकाळ मस्तपैकी फ्रेशमध्ये. काय चला, बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ करतो एंड.